संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्या त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावं याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. बहुजन रयत परिषद NY5 ग्रुपच्या वतीनं मान्य श्री भगिरथ (दादा) भालके आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक NY5 group मित्रपरिवार पंढरपूर. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्या त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावं याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. बहुजन रयत परिषद NY5 ग्रुपच्या वतीनं मान्य श्री भगिरथ (दादा) भालके आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक NY5 group मित्रपरिवार पंढरपूर.